Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संविधान दिन उत्साहात साजरा, शौर्यवंतांना विनम्र अभिवादन. जत तालुक्यातील अंकले येथे श्री सिद्धनाथ विद्या मंदिर अंकले येथे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सव्वीस अकराच्या शौर्यपूर्ण हल्ल्यात वीरत्वाने प्राण दिलेल्या अधिकारी हेमंत करकरे, विजय साळवळकर, अशोक कामटे, तुकाराम ओंबाळे यांना विनम्र अभिवादन करून करण्यात आली. यामुळे उपस्थित सर्वांचे मन देशभक्तीच्या भावनेने भारून गेले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सामूहिकपणे संविधानाचे वाचन करून आपल्या कर्तव्याची जाणीव दाखवली. यानंतर ज्येष्ठ शिक्षक श्री एन पी सरगर सर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूजन करण्यात आले. इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी आराध्या बंडगर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रेरणादायी कविता सादर करून सर्वांचे मन जिंकले. श्री कांबळे के एन सर यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व सविस्तर समजावून सांगितले. तसेच अशोक कामटे व हेमंत करकरे यांच्या शौर्याची माहिती दिली. मुख्याध्यापक श्री म्हस्के सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात संविधानाचे सामाजिक, शैक्षणिक आणि नैतिक महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आर के सरगर सर यांनी उत्कृष्टपणे केले, तर आभार कदम मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाविषयी जागरूकता वाढली आणि देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली. शाळेच्या या उत्सवाने विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक ज्ञान नाही, तर देशभक्ती, कर्तव्यबोध आणि सामाजिक जबाबदारीची शिकवण दिली, ज्यामुळे हा कार्यक्रम संस्मरणीय ठरला.
आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी याची अंमलबजावणी झालेली आहे. हे प्रजासत्ताक दिन जो आपण साजरा करतो त्या दिवशी अंमलबजावणी झालेली आहे. आता जर इतिहास जर पाहिला पाठीमागचा तर सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी, म्हणजे देश स्वतंत्र होण्यापूर्वी जी फ्रेंच घटना होती त्यावर आधारित सभेची स्थापना करण्यात आली. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधानाची पहिली बैठक झाली. अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संविधानाचे सभेने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना घटना समितीचे अध्यक्ष बनवले. त्यामध्ये हरेंद्र कुमार मुखर्जी उपाध्यक्ष असतील आणि बी एन राव यांना घटनात्मक कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्त केले.
तेरा डिसेंबर रोजी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरू यांनी वस्तुनिष्ठ ठराव संमत केला आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हा ठराव अगदी सर्वानुमते मंजूर करण्यात आला. आपल्याला बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी नवा राष्ट्रीय ध्वज स्वीकारण्यात आला आणि आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्य झाला. हे आपला घटना लिहिण्याच्या अगोदरचा क्रम जो आहे तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान करण्यासाठी तयार करण्यासाठी मुसद्दा समिती स्थापना करण्यात आली आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले. दुसरे सदस्य जे होते अं, मुन्शी असेल, मोहम्मद असेल, कृष्णस्वामी असेल, गोपाळस्वामी अय्यंगार असतील, टी टी कृष्णमाचारी असतील, हे जे सात सदस्य होते त्यापैकी जर विचार केला तर त्या म्हणजे जर विचार जर केला आपण तर जवळजवळ एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सुरुवात झाली होती. त्यामध्ये सात सदस्य होते, त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. त्यानंतर दोघांनी राजीनामा दिला. एक अमेरिकेत राहत होते आणि एक दिल्लीपासून दूर होते. म्हणजे फक्त घटना लिहिण्याचं काम जे आहे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर पडलं होतं आणि ते पूर्णपणे त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना म्हणजे भारतीय
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.